Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. Dr. Shirish Valsangkar यांच्या आत्महत्येची राज्यभर चर्चा, कारण अस्पष्ट.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरात शुक्रवारी रात्री सुप्रसिद्ध मेंदू विकारतज्ञ Dr. Shirish Valsangkar यांनी डोक्यात दोन गोळ्या झाडून आत्महत्या केली. सात रस्त्याजवळील सोनामाता शाळेजवळ असलेल्या बंगल्यात ही घटना घडली. त्यांना त्वरित त्यांच्याच वळसंगकर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले, मात्र त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना वाऱ्यासारखी पसरली आणि वळसंगकर हॉस्पिटलमध्ये रात्री अनेकांनी मोठी गर्दी केली. त्यांनी एवढे टोकाचे पाऊल का उचलले या संदर्भात राज्यभरात चर्चा सुरू झाली आहे. स्वतःचे हॉस्पिटल, स्वतःचे विमान अशा स्टाईलमधील उच्चभ्रू राहणीमान आणि हजारो रुग्णांवर केलेली मेंदूची शस्त्रक्रिया यामुळे Dr. Shirish वळसंगकरांचे नाव देशभर प्रसिद्ध आहे. या घटनेमुळे Solapur जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्राला मोठा हादरा बसलाय. त्यांचा मोबाईल तसेच एक चिठ्ठी पोलिसांनी जप्त केली. कोणत्या घटनेमुळे त्यांनी एवढे टोकाचे पाऊल उचलले याचा तपास पोलीस करत आहेत. आज सायंकाळी चार वाजता त्यांच्यावर अंतिम संस्कार केले जाणार आहेत. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून चर्चेला उधाण आले आहे. उजनी धरणातून भीमा नदीत सोडले जाणारे पाणी सोमवारपासून बंद केले जाणार. धरणाची पाणी पातळी आली मायनस दोन टक्क्यांवर. Solapur जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागात बदल्यांसाठी काही शिक्षकांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र दिल्यामुळे त्यांची चौकशी करण्याची संघटनेने झेडपी सीईओ यांच्याकडे केली मागणी. Solapur आगामी चार दिवसात आणखी तापणार. काल नोंदवले होते या हंगामातील सर्वोच्च असे त्रेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतके तापमान. आंबेडकर जयंतीच्या उद्या सोलापुरात मोठ्या प्रमाणावर मिरवणुका निघणार असल्यामुळे एस टी स्टँड तसेच रेल्वे स्टेशन परिसरातील रस्ते वाहतुकीसाठी बंद राहणार. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी महादेव चाकोते यांनी आमदार सुभाष देशमुख यांना दिला पाठिंबा.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
राज्यातील कोरड्या जलाशयाप्रमाणे राज्यकर्त्यांची मनेही जनतेप्रती कोरडी झाली आहेत. पाणी टंचाईच्या मुद्द्यावरून ठाकरे गटाचा हल्लाबोल. नागपुरात निर्माण होणार भव्य आदिवासी संग्रहालय, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची माहिती. राज्यात लवकरच कृत्रिम वाळू मिळणार, नवीन वाळू धोरणानुसार राज्य सरकारचा निर्णय. घाटशीळ पारगाव येथे जुन्या वादातून मारहाण, घोडके कुटुंब आणि ग्रामस्थांचे शिष्टमंडळ घेणार मुख्यमंत्र्यांची भेट. आधार केंद्र चालकांसाठी गुड न्यूज, मानधनात वाढ, नवीन आधार किटही दिले. एक राज्य एक गणवेश, राज्यात शिक्षकांनाही गणवेश, शिक्षण मंत्री दादा भुसे यांचे संकेत. नाशिकमधील दंगल जाणीवपूर्वक घडवून आणली, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा गंभीर आरोप. हिंदी भाषा ही वेगळी भाषा नाही, गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया. भाजपचा मेगा प्लॅन, एक हजार एकशे शहाण्णव मंडल अध्यक्षांची निवडणूक, पश्चिम सोलापूरच्या निरीक्षकपदी चित्रा वाघ यांची निवड.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र एमएसईबी डीपी, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता: माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क एक्क्याण्णव तीस बारा बत्तीस तेवीस आणि शून्य दोनशे सतरा दोन अडोतीस शून्य एक तेवीस.
Kia, movement that inspires.
Jitendra Awhad यांचा पहिलीपासूनच हिंदी विषयाच्या सक्तीला विरोध, म्हणाले हिंदीची जबरदस्ती कशासाठी? सर कटा सकते है लेकिन सर झुका नहीं सकते. पुण्यात भाजपच्या कार्यकर्त्यांनी फाडले काँग्रेसचे बॅनर, बॅनरवरती सोनिया गांधी आणि राहुल गांधींचे फोटो. जालन्यातील अतिवृष्टी अनुदान वितरणात गैरप्रकार, आमदार खोतकर यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी.
राज्यातील प्रत्येक विभागात आता आनंद गुरुकुल, शालेय शिक्षण विभागाचा निर्णय. दोनशे पटसंख्येच्या शाळेत नववी ते बारावीच्या वर्गांचा समावेश. सातारा जिल्ह्यातील पंचेचाळीस गावे आणि दोनशे अठ्ठ्याण्णव वाड्या तहानलेल्या. एकोणसत्तर हजार आठशे बहात्तर नागरिक व बेचाळीस हजार सातशे सत्तेचाळीस जनावरांना पंचावन्न टँकरने सुरू झाला पाणीपुरवठा.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
साखरेला चांगला दर असल्याने ऊसाचे दुसरे देयक पाचशेने द्या, बळीराजा संघटनेची आग्रही मागणी. बाळासाहेबांचा आवाज काढण्यापेक्षा विचार आचरणात आणा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया. शिर्डी येथील श्री साईबाबा संस्थानच्या तदर्थ समितीच्या बैठकीत देशी गायींची गोशाळा सुरू करण्याच्या निर्णयाला मंजुरी. पहिल्या टप्प्यात भारतीय वंशाच्या शंभर देशी गायी गोशाळेत दाखल होणार. श्रीगोंद्यात आंदोलन, संत शेख मोहम्मद महाराज मंदिर जीर्णोद्धाराची मागणी. चिन्नास्वामीवर पंजाब किंग्सने विराट कोहलीच्या आरसीबीची काढली लाज. घरच्या मैदानावर बंगळुरूची पराभवाची हॅट्रिक, पॉइंट टेबलमध्येही घसरण.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.